आज काय झालं ना, मिस्टरांसाठी डबा बनवायचा होता आणि फ्रीजमध्ये फक्त भेंडी होती, तर स्वच्छ धुवून घेतली आणि स्वच्छ पुसून घेतली आणि अशा पद्धतीने त्याचे काप मधातून चिरा मारायचा आणि कोणत्या भेंड्या वगैरे मोठ्या असतील तर त्याला 4 तुकडे केले तरी चालतील त्याचे. तर अशा पद्धतीने काप करून घ्यायचे आणि त्यामध्ये हळद, मीठ, परत लाल तिखट, थोडासा गरम मसाला, धनेपूड हे आपल्या चवीनुसार टाकून घ्यायचे. आणि ते सगळं झालं की सगळं एकत्र एकजीव करायचं आणि बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर इतकी झटपट होते तयार आणि चवीला नेहमीपेक्षा एकदम वेगळी लागते ही भेंडी. मुलांनाही खूप आवडते, मुलांच्या डब्यात देण्यासाठीही खूप छान आहे. तर काय करायचं आहे, भेंडी बाजूला ठेवली की एका कढईमध्ये साधारण 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि ते बेसन पीठ मध्यम आचेवरती ना चांगलं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. कच्चं ठेवायचं नाही आहे, खमंग भाजलं गेलं पाहिजे तेव्हाच भाजी छान खमंग लागणार आहे. तर मस्तपैकी एक साधारण 3 ते 4 मिनटं लागतात. तर बेसन पीठ भाजून झालेलं आहे, बाजूला काढून घेतलं. त्याच कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे आणि सोबतच जिरा मोहरीची फोडणी दिलेली आहेत. आणि जिरा तडतडली की आता आपण जे साईडला काढून ठेवलं भेंडी आपण यामध्ये टाकून देणार आहोत आणि साधारण 2 ते 3 मिनटं छान परतून घ्यायचं आहे तेलामध्ये आणि झाकण ठेवायचं आहे. भेंडी ना लवकर शिजते पा, जास्त वेळ घेत नाही, त्यामुळे टिफिनसाठी खूप छान पर्याय आहे. आणि वेगवेगळ्या पद्धतीनं करून द्या. तर मला 3-4 पद्धतीनं, 3-4 नाही चांगली 4-5 पद्धतीने bhendichi bhaji करता येते, तर मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. तर आपल्या भेंडी छानपैकी नरम पडलेली आहे. आता जे बेसन आहे ना आपण जे बाजूला ठेवलेलं होतं ते बेसन यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. गॅस मध्यम ठेवायचा आहे, मध्यम तो कमी म्हणजे शक्यतो कमी म्हणजे खाली लागणार नाही, तळाला जळणार नाही वगैरे बेसन, याची दक्षता घ्यायची. आणि झाकून आहे ना पुन्हा एकदा 2 ते 3 मिनिटापर्यंत चांगलं होऊन द्यायचं. तर हे पहा भेंडी झालेली आहे.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय.